आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के घर. हे थ्री बी एच के घर आपल्या साईनगर परिसरमध्ये आहे. साईबाबाच्या मंदिरापासून अगदी दोन मिनिटाच्या रस्त्यावर हे घर आहे. बघू शकता या घराचा बाहेरचा फ्रंट, लोखंडी गेट, झाड लावण्यासाठी जागा, पी you see बाहेर लावलेली, खूप छान घराची कलरिंग केलेली आतमधून आणि बाहेरून पण. बघू शकता खूप छान असं फ्रंट कलर केला आहे. हे घर थ्री बी एच के आहे. या घरामध्ये खाली हॉल, बेडरूम, किचन आणि वरती दोन बेडरूम असं थ्री बी एच के प्रशस्त घर नव्वद लाख रुपयेमध्ये साईनगर या परिसरामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास. तर चला, घरामध्ये किचन पण आहे आणि किचन खूप छान असं कलरिंग केलेलं आहे. किचनमध्ये किचन वटा, खिडकीला जवळपास असा साजेल असा किचन ओटा केलेला आहे. खूप छान. आणि किचनलाच लागून एक देवाचे देवपाट मंदिर असं केलेलं आहे. आतमध्ये गेले असता मास्टर बेडरूम आहे. खूप छान असं थ्री बी एच के घर यांनी बांधलेलं आहे. या घरातील प्रत्येक हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये म्हणजे प्रत्येक रूममध्ये पी ओ पी केलेली आहे यांनी. खूप छान पी ओ पी केलेली आहे. टाईल्स पण खूप चांगल्या कलरची बसवली आहे. बघू शकता पी ओ पी पण कलरयुक्त आहे. बटणा वगैरे खूप जबरदस्त असं या घराचं काम केलेलं आहे.